चला तर सुरू करूया. सुरुवातीला गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये एक छटाक शेंगदाणे त्याला चांगलं परतवून घेऊया. 5 ते 7 मिनिट त्याला परतवून घेऊ. हे चांगले लालसर झालेले आहेत, सोलता येत आहेत, म्हणजे हे पूर्णतरे भाजून झालेले आहेत. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याला 2 मिनिटं थंड होऊ देऊ. खमखमीत असा स्मेल येत आहे. याला आपण सोलून घेऊ. सोलून झालेले आहेत. आता याला थोडेफार कुटून घेऊ, जशाप्रमाणे तुम्हाला आवडते. काही जणांना अर्धा खिपल्या करूनही आवडतात. बारीक शेंगदाण्याची आपण चिक्की बनवणार आहोत. बारीक झालेला आहे. आता आपण पुढची कृती करू. बारीक आचेवर थोडेसे पाणी टाकून त्यामध्ये आपण गूळ हा मेल्ट करून घेऊ. काही जण हेच तुपामध्येही करतात. तुम्ही बघू शकता गूळ हा चांगल्या पद्धतीने विरघळलेला आहे. बऱ्याचदा पाक नीट नाही जमल्यामुळे चिक्की गडबडते आणि बरोबर खुसखुशीत होत नाही. यामध्ये आपण 1 चम्मच तूप टाकूया. गूळ चेक करण्यासाठी आपण एक वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाक टाकून चेक करू शकू. जर याचा लांब तार होत असेल तर हे आणखी झालेलं नाही आहे, याला थोडंसं आणखी शिजू द्यावं लागेल. आपण परत एकदा बघू. हे बघू शकता तुम्ही, आता हे पाक तयार झालेलं आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकू आणि लवकरात लवकर याला मिक्स करून घेऊ. हे चांगल्या प्रकारे तयार आहे. बाजूला आपण लगेच एका पाटावरती साठी तूप लावून ठेवू शकता, ज्यामुळे ते सहज निघेल. लगेच आपण गरमागरम हे मिश्रण यावरती टाकून घेऊ.
तुम्ही बघू शकता हे चांगल्या तऱ्हेने आपण पसरून घेतलेले आहे. याला आता आपण एक नॉर्मल कट देऊन ठेवू गरम असतानाच, जेणे की नंतर हे लगेच कट होईल. लक्षात ठेवा की थंड नाही झालं पाहिजे. आपण थंड होईपर्यंत हा एक साईडला ठेवून देऊ. तुम्ही पाहू शकता आपली शेंगदाण्याची चिक्की तयार आहे. तिच्या आवाजावरूनच तुम्ही समजू शकता की कशी झालेली आहे आपली चिक्की. ही आपण एक तोडून दाखवू. बरोबर खुसखुशीत अशी झालेली आहे. चला तर मग आपण इथेच थांबू. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. धन्यवाद.